माजी महापौरांच्या जावयाची अलिशान कार चोरट्यांनी केली लंपास, कारचा शोध लावण्याचं पोलिसांसमोर आवाहन. नाशिक येथील पंचवटी परिसरात वाहन चोरीच्या घटनांनी नागरिकांसह भाविक हैराण झाले. अशातच नाशिकच्या माजी महापौरांच्या घरासमोरून त्यांच्या जावयाची अलिशान कार चोरट्यांनी लंपास केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे वाहन चोरीचं मोठं रॅकेट नाशिकमध्ये असल्याचं दिसून येत आहे. सामान्य नागरिकांसह थेट माजी महापौरांच्या जावयाची गाडी चोरून नेल्यानं पोलिसांच्या रात्रगस्तीचे आणि गुन्हे शोध पथकाचे वाभाडे निघाले. ही चोरी करून चोरट्यांनी थेट राजकीय नेत्यांसह पोलिसांना एक प्रकारे खुलं आवाहन दिल्याची चर्चा सुरू झाली आहे. नाशिकचे माजी महापौर अशोक मुर्तडक यांचे जावई प्रवीण चंद्रकांत वाटमारे, वयवर्ष तेहतीस, राहणार बार्शी टाकळी, जिल्हा अकोला, हे शनिवार दिनांक एक रोजी आपले सासरे अशोक देवराम मुर्तडक यांच्या मुर्तडक चाळ, मखमलाबाद नाका, पंचवटी इथं आले होते. दरम्यान रात्रीच्या सुमारास त्यांची फॉर्च्युनर गाडी क्रमांक एम एच तीस बी बी सतरा सत्याहत्तर ही तीस लाख रुपयांची अलिशान कार रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. रविवार दिनांक दोन रोजी सकाळी कार चोरीची घटना लक्षात येताच मुर्तडक आणि वाटमारे यांनी पंचवटी पोलीस ठाणे गाठत अज्ञात आरोपींविरोधात वाहन चोरीचा गुन्हा दाखल केलाय. या थेट माजी महापौरांच्या घराबाहेरून अलिशान कार चोरल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. शासनाकडून नुकतेच पोलिसांना गस्त घालण्यासाठी चारचाकी आणि दुचाकी वाहनांचं वाटप करण्यात आले होते. मात्र वाहन चोरींच्या घटनामुळे रात्रीची गस्त फक्त कागदावरच असल्याचं सिद्ध झाले असल्याची चर्चा सुरू झाली आहे. तसेच गुन्हे शोध पथक हे शोभेचे बाहुले बनून राहिले असल्याचं गेल्या काही दिवसांपासून पंचवटी परिसरात होणाऱ्या गुन्हेगारी घटनांवरून दिसून येत आहे. अशा बेजबाबदार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना बाजूला करून नव्यानं गुन्हे शोध पथकाची निर्मिती करण्याचं आवाहन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसमोर उभे ठाकलंय. यावर अधिकारी काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.